लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या पुरुषांवर पुढील पंधरा दिवसात कारवाई करण्याच्या हालचाली सुरू झाल्यात. ज्या बोगस खात्यांची माहिती समोर येईल त्यांच्याकडून अकरा महिन्यांचे पूर्ण पैसे वसूल करण्यात येणार आहेत. तसंच गुन्हा देखील दाखल करण्यात येणार आहे, अशी माहिती सरकारमधील सूत्रांनी दिली. सव्वीस लाख संशयास्पद खात्यांची पडताळणी सुरू आहे. याबद्दलचे अपडेट आपल्याला देतोय nilesh bhudhavale. निलेश
deepak, लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या पुरुषांवर आता पुढील दिवसात कारवाई करण्याच्या हालचाली आता सुरू झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. महिला आणि बालकल्याण खात्याला तब्बल सव्वीस लाख लोकांचा डेटा आता मिळालेला आहे आणि या पंधरा दिवसामध्ये हा डेटा पूर्णपणे व्हेरीफाय होईल. यामध्ये अनेक केसेस अशा आहेत की प्रामुख्याने त्याच्यामध्ये काही महिला अशा आहेत ज्यांचं स्वतःचं बँक खातं नाहीये म्हणून घरातील पुरुषांच्या बँक खात्याची माहिती त्यांना जोडलेली आहे. तर अशा महिलांचे जे पैसे आहेत हे सुरूच राहणार आहेत, त्यांच्यावर कारवाई होणार नाहीये. मात्र ज्यांना बोगस लाभ घेतलाय त्यांच्यावर मात्र कायदेशीर कारवाई होणार आहे, त्यांच्यावर गुन्हा दाखल होणार आहे. यासोबतच साधारणपणे अकरा महिन्यांचे सोळा हजार पाचशे रुपये देखील वसूल करण्यात येणार आहेत. लवकरच यासाठी अर्थ खात्याची एक विंडो देखील लवकरच ओपन करण्यात येणार आहे, त्याच्यामध्ये हा लाभ जो आहे तो भरता येणार आहे. deepak.
निलेश धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. तेव्हा सव्वीस लाख लोकांचा डेटा आहे त्या व्हेरीफाय करणं सध्या सुरू झालेले आहे. काही पुरुष देखील लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असल्याची बाब समोर आलेली होती आणि त्यानंतर आता सरकारी यंत्रणा या सावध झालेल्या आहेत. त्यांनी या सगळ्याबाबत आता तपासणी सुरू केलेली आहे. दरम्यान मिळालेले सर्व पैसे वसूल देखील केले जाणार आहेत आणि गुन्हे देखील दाखल करण्यात येणार आहे, अशी माहिती सूत्रांकडून देण्यात आली आहे.